रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. गोकुळच्या सेवा सुविधांचा लाभ घेऊन शिरोळ तालुक्यात म्हैस दुधाची उच्चांकी वाढ करावी-अंजना रेडेकर. गोकुळ दूध संघ सॅटेलाइट डेअरी उदगाव येथे शिरोळ तालुका प्राथमिक दूध संस्था सचिव यांची मासिक मीटिंग कामकाज संचालिका श्रीमती अंजना रेडेकर यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी त्यांचा शाखेच्या वतीनं शाखा प्रमुख दिलावर पखाली यांनी सत्कार केला.
मीटिंग कामकाजवेळी दूध संघाचे सेवानिवृत्त कर्मचारी निवृत्ती पाटील, संभाजी पाटील, नारायण पाटील यांचा सत्कार व मयत कर्मचारी महादेव शहापुरे यांच्या वारसांना कर्मचारी संघटनेच्या वतीनं मदत निधी रेडेकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आला. स्वागत प्रास्ताविकमध्ये सहाय्यक दूध संकलन अधिकारी सुहास डोंगळे यांनी मागील मीटिंग कामकाज आढावा घेतला. संचालिका रेडेकर यांनी संघाच्या सेवा सुविधा, म्हैस दूध वाढ, उत्तम प्रत, जातीवंत जनावर खरेदी, संघ पशुखाद्य वापर याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. तालुक्यात गाय दूध जास्त आहे, तरीही म्हैस दूध वाढीसाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. संघाकडून अंतिम दर फरक उच्चांकी दिला आहे. इतर संघाच्या पेक्षा दुधाला जास्त दर देण्यासाठी आम्ही नेहमीच अग्रेसर आहोत. सर्व विभागवार सूचना, अडीअडचणी जाणून घेऊन मीटिंग कामकाज संपवलं. यावेळी उपस्थित शाखा प्रमुख पकाली, बी एस पाटील, दिलीप पाटोळे, भीमगोंड बोरगावे, सुभाष कोथळे, विद्यानंद कर्वे, कॉम्रेड आप्पा पाटील, बाबुराव परीट, अशोक शिरढोणे, राहुल राजमाने, अनिल पाटील, सरिता मादनाईक आदी उपस्थित होते. आभार सुरेश पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.